कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पहिल्या बॉलमध्ये 100 दिवसाच्या आत एक विकेट घेतली और अभी देखो देखो होगा है. आणि सॉफ्ट टार्गेटच्या मागे नाही लागायचं. खेलना है ना तो तगड़े से खेलो, छोटा चुन्नू मुन्नू को छोड़ दो, उसको कोर्ट सिखा दो. की काही गोष्टी कोर्टात होती त्या होती. ते रामकृष्ण हरी आपले काका चव्हाण आहेत का नाही, पण आम्हाला पांडुरंगाची इच्छा, त्याची विकेट कोर्ट गेली. पण जे डबल डेंजर वाले आहेत ना त्यांच्या तर विकेट आपणच घ्यायच्या, त्याच्यात गंमत. तुम्ही खूप खुश व्हाल, कारण का आदमी बहुत डरपोक आहे. सगळीकडे बायकोला पुढे करतो, स्वतः कुठे जातच नाही. आता 6 महिन्यांनी बोलू त्याच्याबद्दल. आता तुम्हाला कळलं का नाही मला माहिती नाही कोण आहे तो डरपोक. सगळीकडे बायकोला पुढे आणि बायकोच्या मागे लपून दाखवतो सगळं, असं असं करून चालतो. अरे हिंमत आहे तो डंके की चोट पे लढवणार, बायकोच्या मागे काय लपतो. आणि बायको एवढी कर्तृत्वान आणि चांगली ना, हा बाबा कसा डरपोक निघाला देवाला माहिती नाही. असतात सगळे लोक असतात, पण ही लढाई खूप मोठी आहे.